राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची माहिती अत्यंत महत्वाची आहे. र लिहिण्याच्या ज्या चार पद्धती आपण बघितल्या, र चार प्रकारे जोडल्या जातं अक्षराला. मग आता लक्षात घ्या, जेव्हा ह आणि य या अक्षराला र जोडल्या जातं तेव्हा ते त्याच्या पोटामध्ये जोडल्या जातं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जेव्हा ह आणि य ला र जोडल्या जातं तेव्हा त्याच्या आधीच्या पूर्वीच्या अक्षरावर आघात येत नाही, आघात येत नाही. चऱ्हाट, च वर आघात नाही. कैऱ्या, इथं क वर आघात नाही. म्हणजे हे जे र जोडल्या जातं याला, तर याचा आघात आधीच्या अक्षरावर होत नसतो. नेहमी लक्षात ठेवायचं, ह आणि यच्या यांना र जोडत असताना त्याच्या आधीच्या अक्षरावर आघात होत नाही. कशी वाटली माहिती?